Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्या तिचे ऑनलाईन क्लासेस जे असतात ते अटेंड करत असते आणि सिरियसली अभ्यास करत असते. पार्थ हा वॉशरूममधून आलेला असतो. त्याला माहिती नसतं की काव्या लॅपटॉपवरती अभ्यास करत आहे. डायरेक्टली तो लॅपटॉपसमोर जातो आणि काव्यासोबत बोलू लागतो, तिची गंमत मस्ती करू लागतो. काव्याला खूप राग येतो. काव्या म्हणते, अहो देशमुख, काय समजते की तुम्हाला? लॅपटॉप सुरू आहे ना, तिकडे तुम्हाला पाहून सगळे हसत असतील. आणि पार्थला बोलत बोलत ती तिची मीटिंगसुद्धा अटेंड करत असते आणि तिकडे म्हणत असते की हो, मी थोड्या वेळामध्ये सेशन पुन्हा जॉईन करेन. आता पार्थला ती लॅपटॉप बंद केल्यानंतर ओरडू लागते, त्याच्यावरती फिसकारू लागते. अहो देशमुख, काही समजतं का तुम्हाला? माझे ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत ना, तुम्ही दहावी शाळेमध्ये गेला होतात ना, त्याप्रमाणे नाही आहे. आता पार्थ हा त्याच्या पूर्वीचे दहावीतले किस्से सांगू लागतो. तर अशावरून या दोघांमध्ये खूप छान अशी गंमत झालेली आपण आज पाहिली.